अमरावती जिल्ह्यातील नामांकित मानल्या जाणाऱ्या श्री गाडगे महाराज मिशन मुंबई संचालित श्री गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा नागरवाडी, तालुका चांदूर बाजार येथील शैक्षणिक सत्र 2021-2022मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षेत संपूर्ण गाडगे महाराज मिशन मुंबई संचालित असलेल्या शाखेतील आदिवासी विभागातून नागरवाडी आश्रमशाळेतील विशेष प्रावीण्य प्राप्त प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा श्री गाडगे महाराज मिशन मुंबईतर्फे पशुवैद्यकीय तथा गोसेवा बाळासाहेब कावरे यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ, धनादेश व अभिनंदन पत्र देऊन विद्यार्थ्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. प्रामुख्याने यावेळी श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे चेअरमॅन मधुसूदन मोहिते पाटील व सचिव सचिन घोंगाटे यांच्या प्रेरणादायी संकल्पनेतून प्रथम प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी चेतन उमेश दुधाट पारितोषिक रक्कम 501, द्वितीय विद्यार्थिनी विशाखा युनाते 3001 रुपये, तृतीय पारितोषिक अनारकली कंगाले 3001 रुपये यांनी उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल संस्थेचे संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा कर्मयोगी गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र नागरवाडी येथे पार पडला. विशेषतः मेळघाटसारख्या अतिदुर्गम आदिवासी बहुल क्षेत्रातील असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासविषयक अभिरुची निर्माण व्हावी, तसेच त्यांनी भरघोस यश व उज्ज्वल भावी आयुष्यासाठी प्रेरणा व शैक्षणिक कामाकरिता त्यांना मदत व्हावी या उदात्त हेतूनं गुणवंत विद्यार्थ्यांकरिता श्री गाडगे महाराज मिशन मुंबई कार्यकारिणी मंडळाच्या वतीने हा उपक्रम आयोजित केला होता. या प्रसंगी संस्थेचे संचालक बापूसाहेब देशमुख यांनी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या अतुलनीय यशाकरिता सातत्याने कार्यरत असलेल्या सर्व शिक्षकांचे आभार मानत त्यांचे देखील यावेळी कौतुक केले. दरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल व भावी आयुष्याप्रती मोलाचे मार्गदर्शन देखील केले. तसेच पुढील शैक्षणिक प्रवासाकरिता संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करणार असे प्रतिपादन बापूसाहेब देशमुख यांनी यावेळी केले. प्रामुख्याने या गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या भरघोस यशाबद्दल विद्यार्थी तसेच खऱ्या अर्थाने अथक परिश्रम घेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता कटिबद्ध असलेल्या शिक्षकवृंदांचे कौतुक गाडगे महाराज मिशन मुंबईचे संचालक सागर देशमुख यांनी यावेळी केले. शिक्षक अतुल रोडे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानत या कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.